ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
महाराष्ट्राला लाभली अभिजात अशी वारीची परंपरा. पंढरीच्या दिशेने चाललेल्या असंख्य वारकऱ्यांशी थेट संवाद साधण्यात आला तो संवादवारी या उपक्रमाअंतर्गत. सरकारच्या विविध योजनांची माहिती करून देण्यात आली, तर जनतेच्या मनातील प्रश्न ऐकण्याची, त्यावर चर्चा करण्याची ही एक संधीच ठरली.
रामकृष्ण हरी. म्हणजे इथे नाही का सर्वजण एवढी सेवा करतात होय वारकऱ्यांची. वारकरी पण खूप चांगले आहेत.
माझे मिस्टर एक्सपायर झालेले आहेत. मला जगण्यासाठी कुठलंही साधन नाही. मी आईकडे राहते आणि आई आणि आम्ही दोघीच राहतो आणि मला 1,500 लाडक्या बहिणीचे मिळतात, त्याच्यातच आम्ही दोघी गुजारा करतो.
आम्ही लग्न झाल्यापासनं घरात गृहिणी काम करतो. म्हणजे आमच्या घरातल्यांनी पण काय काय आम्हाला दिले नाही, तर आमच्या भावाने दिले आम्हाला.
संवादवारी पाहू सुखाचा सोहळा. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन.